आता चालू केलंय पाणी. व्यवस्थित दाबा, व्यवस्थित. परत आणखीन आता हे जे आहे ना, हे शेतकरी बांधवांनो, हे सगळं गेलेले रोप परत इथं लागवड होत होती. ह्याच्या मुळ्या थोड्याशा खराब आहे, अशी रोपं येत नाहीत. ऑलरेडी हे मरणाचा ताण पडतोय आता उन्हाचा आणि पाण्याची उपलब्धता, ह्या सगळ्याच गोष्टी असतात. तर रोप निवडताना सुद्धा थोडंसं लागवडीसाठी आपण काळजी घेणं गरजेचं आहे. पाल फिरविला का आता? बरं बरं, चांगलं दाबून द्या व्यवस्थित. हां, शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने व्यवस्थित गल करून जे आहे ते आपण रोपं लावावेत. रोपं लावत असताना चांगलंच असं व्यवस्थित, म्हणजे आता बघा हे रोप जे लावले नाही नाही का, असं ताजं तावानं रोप आहे, तर ते व्यवस्थित लावावं आपण. वाळलेले रोपं शक्यतो हे करू नका. जागेवर फवारणी जी याच्या आधीच्या ह्याच्यामध्ये आपण सांगितली, म्हणजे ट्रेमध्येच रोप असताना, हे जे काही ट्रे आहे त्या ट्रेमध्येच असताना जागेवर आपण फवारणी करावी. पाणी देत असताना बरेचसे शेतकरी ट्रेमध्ये जे आहे ते त्या फवारणी देतात, चुकीचं आहे ते. व्यवस्थित पाणी झारीनं पूर्ण असं लबलब झालं पाहिजे सगळं व्यवस्थित पाणी, त्या पद्धतीनं आपण ते द्यावं. आणि तुटाळ लागवड करत असताना त्याच जातीची लागवड करावी. आता काही ठिकाणी प्रॉब्लेम येतात, मग दहा हजार एकमध्ये शहाऐंशी झिरो बत्तीस किंवा आता दहा हजार एक ही व्हरायटी म्हणजे अर्ली व्हरायटी आहे, लवकर येणारी जात आहे. अशा ठिकाणी आपण शक्यतो शहाऐंशी झिरो बत्तीस अशा जातीची जी आहे ती लागवड टाळावी. हां, शहाऐंशी झिरो बत्तीसमध्ये आता बऱ्याच लोकांकडं पंधरा झिरो बारा लोकांनी लावले आणि त्याच्यामध्ये समजा त्यांना आता रोप उपलब्ध नाही आहे किंवा आपल्या भागात बेणं पण उपलब्ध नाही, मग अशा ठिकाणी आपण पंधरा झिरो बारा ही म्हणजे मिडल व्हरायटी आहे समजा, तर अशा ठिकाणी त्याच कालावधीतली असलेली व्हरायटी एखाद्या वेळेस म्हणजे रोपं उपलब्ध नाही, बेणं उपलब्ध नाही, अशा ठिकाणी एखाद्या वेळेस नाईलाजानं हे करावं. पण शक्यतो जी व्हरायटी आपण आता समजा ही लागवड केलेला जो काही प्लॉट आहे शहाऐंशी झिरो बत्तीस आहे, तर शहाऐंशी झिरो बत्तीसचेच रोपं आपण जे आहे ते त्याच्यात लावावेत.